मी मनोहर चिमाजी चाळख, गेवराई तालुका, जिल्हा बीड येथील रहिवासी असून मागील अनेक वर्षापासून जनहितार्थ राजकीय व सामाजिक क्षेत्रात काम करीत आहे. गेवराई शहरामध्ये सर्वे नंबर साठ जुने मारुती मंदिर या मंदिराच्या नावावर पाच एकर छत्तीस गुंठे जमीन आहे. सदर जमिनीवर राजकीय मोठ्या धनसंपत्ती असणाऱ्या लोकांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले. त्या ठिकाणी एक गुंठाही जागा शिल्लक ठेवली नाही. मी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर या न्यायालयात दोन हजार सोळाला जनहितार्थ प्रकरण दाखल केलं होतं. तीन एक दोन हजार सतराला माननीय उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर या न्यायालयाने निर्णय देऊन आदेश देऊन महसूल विभागाला सदर जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याची कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. परंतु महसूल विभागामध्ये स्वतःकडे असलेल्या पदाचा वापर करणारे तहसीलदार नाहीत, नायब तहसीलदार नाहीत, उपविभागीय अधिकारी बीड हे पदाचा वापर करत नाहीत. बीड जिल्ह्याला आलेले जिल्हाधिकारी हे त्यांच्याकडे असलेल्या पदाचा वापर करत नाहीत. उपायुक्त, विभागीय आयुक्त कार्यालय महसूल विभाग या कार्यालयातील उपायुक्तांनी देखील त्यांच्या पदाचा कधी वापर केला नाही. या महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्वतःकडे असलेल्या पदाचा वापर करून माननीय उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर यांच्या निर्णयाचा व आदेशाचा आदर करून जर कारवाई केली असती तर आजपर्यंत अतिक्रमण हटवण्याची कारवाई झाली असती. आणि जोपर्यंत अतिक्रमण हटवण्याची कारवाई होत नाही तोपर्यंत मी आता या ठिकाणी येऊन उपोषण मागे घेत नाही. दुसरा विषय अजून गेवराई शहरातला सर्वे नंबर अठ्ठावन्न जिल्हा परिषद मुलांची शाळेच्या मालकीची नऊ एकर जागा आहे. त्या नऊ एकर जमिनीवर राजकीय संपत्ती अस, धनसंपत्ती असणारे धनसंपत्ती असणारे समाजकंटक यांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करून ती शाळा बंद पडण्याचं काम केलेलं आहे. आजही त्या शाळेच्या जमिनीवरली अतिक्रमण हटवण्याची कारवाई जिल्हा शिक्षण विभागामार्फत केल्या जात नाही. शिक्षणाधिकारी गेवराई, गटविकास अधिकारी गेवराई, संबंधित अधिकारी हे फक्त शासनाकडे नोकरी करतात, पगार घेतात, पदाचा वापर करतात, उपयोग घेतात, पण पदाचा वापर करून शाळेच्या जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याची कारवाई शिक्षण विभागाने आजपर्यंत केले नाही. शिक्षण विभागाने देखील माननीय उच्च न्यायालय मुंबई, माननीय महाराष्ट्र शासन मुंबई आणि माननीय उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर या न्यायालयाचा आदेशाचा अवमान केला आहे. आजही शाळेच्या जमिनीवरील अतिक्रमण काढण्याची कारवाई झाली नाही. तिसरा विषय असा महत्त्वाचा आहे, एकोणीसशे साठला बसस्टँडचं बांधकाम केलं होतं. जुन्या जुन्या बसस्टँडच्या इमारती पाडल्या राजकारणी लोकांनी आणि त्या इमारती पाडल्या, तिथं असलेलं शौचालय पाडलं, त्यातले झाडं मोठाले तोडले आणि बसस्टँडच्या मालकीच्या जाग्यावर अतिक्रमण करून त्या ठिकाणी दुकानाचं बांधकाम करून दुकानं किरायाने दिल्यात. त्या बसस्टँडच्या अतिक्रमण पाडणाऱ्या अतिक्रमणधारकाविरोध गेवराई पोलीस स्टेशनमध्ये आगार व्यवस्थापक यांनी नामधारी तक्रार दिली. आगार व्यवस्थापक यांनी अधिकृत तक्रार देऊन त्याच्यावर गुन्हे दाखल करून ते अतिक्रमण हटायची कारवाई केली नाही. ते देखील दोन हजार सतराला बसस्टँडच्या जागेवर अतिक्रमण हटायचे न्यायालयाचे आदेश आहेत. म्हणून या सर्व मागण्यासाठी माझं काल मी मनोहर चाळख काल दिनांक तेवीस पासून विभागीय आयुक्त कार्यालय या कार्यालयापुढं या संबंधित कार्य कारवाई होण्याकरिता माझं बेमुदत आमरण उपोषण मी सुरू केलेलं आहे. कारवाई होत नाही तोपर्यंत मी कुठल्याही प्रकारचं उपोषण मागे घेणार नाही. मी मनोहर चिमाजी चाळख.